नर्मदे हर. मी आपला रमेश वारगडे मुरबाडकर. आज आमचा नर्मदा पायी परिक्रमेचा सत्तरवा दिवस आहे, नाही एकाहत्तरवा एकाहत्तरवा दिवस आहे आमचा. आज आम्ही घाटामध्ये लागलेले आहेत. घाट आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. घाट आहे. आज एवढी थंडी होती तरी साडेसहा पा साडेसहाला निघलो आम्ही, साडेसहा पावणे सातला. तर हातामध्ये दंडा पकडायची हिंमत नव्हती. घाट आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा आमचे परिक्रमावासी आहेत.
थोडं बरं वाटलं बा.
परिक्रमावासी आहेत आमचे सर्व. पकडा असा, मला जाऊ दे पुढं, इथं इकडंच पकडा या बाजूला.
नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे हर,
नर्मदे हर,
नर्मदे हर, नर्मदे हर. दिसते नर्मदे
नर्मदे
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर,
त्यांच्याकडे करा ना माग माग त्या बायाकडे फिरवा ना माग
नर्मदे हर,
नर्मदे हर,
माग फिरा ना तुम्ही. हा
नर नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर.
जरा घ्या तुमच्याकडे घ्या,
घ्या त्यांच्याकडे आता.
अरे राम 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 राम.
नाही तुमच्याकडे घ्या, तुम्ही दाखवा आता. जरा जरा.
लय म्हणजे लय शाबा लागला. उलटा उलटा उलटा. हा अहो तसा नाही, कॅमेरे मांग करायचे.
नाही ना,
हा ना,
त्यांच्याकडे दिसत तिथं
कॅमेरा असा करा, असा करा, असा.
ये बा
करून गेला का?
कॅमेरे.
त्याने उलटा करला होता ना, मी पाहिलं नाही कॅमेरा, त्याने लायतच होता.
घाट आहे हा, दहा पंधरा किलोमीटरचा हा नाही एवढा, कमी आहे थोडा. पुन्हा खालच्या बाजूला उतार आहे. सर्व हा आदिवासी पट्टा आहे.
नर्मदे हर, नर्मदे हर.